ताज्या व ठळक घडामोडींसाठी आजच Vista news Marathi channel subscribe करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेकडून फारकत घेतल्यानंतर मनसेची निर्मिती झाली. निर्मिती झाल्यानंतर मराठी माणूस एक नेता पुढे येतो म्हटल्यानंतर लोकांच्या अपेक्षा होत्या, परंतु त्या अपेक्षा करत असताना आपण पूर्व इतिहास पाहिला तर आधीच्या सर्व निवडणुकीचा आढावा घेतला तर मनसे निश्चितपणे गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये तेरा आमदार निवडून आणले होते, पण दुर्दैवाने आजच्या घडीला त्यांचा फक्त एकच आमदार आहे. आणि आजच्या घडीला ह्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज त्यांनी जो महायुतीला जो पाठिंबा दिलेला आहे ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आपण पाहिलं भाजप असेल, नरेंद्र मोदी असतील, त्यांचा परिवार असेल, यांची लोकप्रियता घटत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना भाजपला पाठिंबा देणं म्हणजे आपल्या पायावरती धोंडा मारून घेणं असं माझं मत या ठिकाणी आहे. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये ही महायुती यशस्वी होणार नाही हा मला विश्वास आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.